10 वाजता 15 मिनिटं बाकी आहेत आणि 15 मिनिटामध्ये मला जेवण करून बसायचं आहे. माझ्या मैत्रिणी आहेत श्रेया आणि सृष्टी. तिथूनच रूम लायली, आली आली म्हणून. श्रेया, चल जेवण करू. कोण म्हणायला? स्टोरी टाकली होती ना मी.
पोरगी रडायला आलती म्हणा.
काल रडायला आलतो मी काल.
मी
काल गाईज मला एवढा जास्त उशीर झाला, बापरे.
लेकरं विचारायले काय केले?
8:30ला पोहोचलो.
9:10.
अगं माय, भूक लागली ग. तूच काय, भेंडी कोणाला आवडते? संजू, संजू खात होती गाईज भेंडी माय. संजू असली तर खात होती.
आम्हाला आवडतो मॅडम. छी, तुम्ही
काय बी खाता तुम्ही. आधी बटाट्याची भाजी आहे, चिप्सवाली.
अगं दे की मग खाऊन.
खाय ना मग, मी कुठं काय म्हणलं?
बस पटकन दोन घास खाऊन जा प्रॅक्टिकलला.
इथं बसू काय? काय मी पागल का?
तिथं बस, पायऱ्यावर जाय.
पाहिलं. चल की आता.
त्या वॉशरूमच्या पुढच्या ह्याच्यात बस.
टाइमपास करू नको, बस लवकर, चल ना.
सुरू हो गया.
ठीक आहे गाईज.
मॅम आले का ग? ए मॅम आले.
पेपर 10 वाजता आहे की बरं?
10ला म्हणले तर 9:30ला या म्हणले प्रॅक्टिकल.
चल पटकन.
किती वाजता पेपर आहे?
10ला.
तुला काय करायचं? जेव की जेवायचं?
10ला चल.
चला खाऊया आपण, चला गाईज. जेवण करू 10 मिनिटामध्ये जेवण करून लगे पेपरला जायचं आहे. पेपर आहे 10 ते 1.
ती म्हणालो कलर ड्रेस.
1 ते 2. तू शानी आहेस काय? पागल आहे का जराशी? मला माहीत आहे पेपर आहे तर मी स्कूल ड्रेस काला घालू बरं? मी कॉलेजचा ड्रेस घालेल घेऊन तरी शिवा देऊ शकत नाही मी तुम्हाला. काय मला क्लास सापडायचा. संजू असली तर मला कसं तरी बसून चारवली असती बिचारी. आता मी जास्त तिचं नाव घेतलं तरी श्रेयाला, सृष्टीला बी चांगलं वाटणार नाही की आमच्यासोबत असून तिनं तिचं नाव घ्यायली बाई. तिनं आहे गाईज.
कसं
श्रेयाला काही बी वाटणार, मला काही घेणं नाही. श्रेया, तुला वाईट वाटायला असेल मी तिचं नाव घ्यायला तर it's okay, मी नाव घेणारच तिचं. ओके गाईज, भाजी आणली चिप्सवाली म्हणा, कोणती चिप्सवाली? ओ गाईज, माझी फेवरेट भाजी आहे. जोगीला काय एकटीला जाय ना का माझी जेवण काय बरं.
किती खोटं बोलावं माणसाने.
जाय खरं माहिती ना काही. मी असं एकटीला म्हणलं तर माझं जेवण जाय ना, खरंच जेवण जाय ना मला. बस की इथं, बस की इथे बस की.
हा? तुला काय करायचंय? कुठं आहे?
किती वेळ?
दिसना गेल्या तर म्हणून.
बस.
तुम्ही जेवणार का? तुम्ही जेवा, मी खाऊन आलो. 2ला खातो.
ऐक ना, दही आणली नाही की ग?
संजू जेवत नव्हती, माझ्याशिवाय जेवत नव्हती.
दही आणली नाही बघ किती ना.
मी जेवल्याशिवाय तिनं बी जेवण येऊ नाही घरून.
हो बाई, लेकरू काय काय म्हणता बहीण, यायला उशीर व्हायला म्हणजे एका दिवशी खाता खायला.
एका दिवशी मी 12:30ला म्हणजे ब्रेक झाल्यानंतर आलतो मी. 12:30 ते आमचा ब्रेक राहते ना, ब्रेक झाल्यानंतर आलतो मी, तरी बी तिने जेवली नाही ब्रेकमध्ये या मुलीसोबत.
हा. एका दिवशी तिला खाऊ घाल म्हणल्यानं फोर्स केल्यानं थोडंसं खाल्ली.
नंतर आम्ही दोघी जणी क्लासमध्ये जेवलो एवढी जास्त. मला बी भूक लागली होती, तिला बी लागली होती.
ते आपण केळी कशी खातो दोघं तशी ते बघ.
काहीच आमचं प्रॅक्टिकल एक्झामला ॲप्रॉन घालून बसायचं. आता स्वेटर घालू की ॲप्रॉन घालू? थंडी बी वाजायली, कसं करा आता? ॲप्रॉनवर घालते जमना स्वेटर.
अरे डोकं दुखून तिने बाहेर थांबलं बरं का शाळेजवळ.
बहीण मी केस लई घाल.
होतच वेळ नसले घरामध्ये. होतच की नाही म्हणजे? घाबरे घरात होतच की नाही म्हणजे?
मैं पप्पा मी असं आता मैं पप्पा मी असं तसंच वागायले ते आता मी स्टोरी ठेवली होती बघते इकडं कुठं नाही नाही आता ते स्टोरी ठेवली होती बघ, पर्पल पर्पल कलरचा ड्रेसवर ते संजूच्या लग्नात घातलेला, त्याच्यावर गाणं टाकलं होतं. पप्पा म्हणले काय गाणं टाकली असे? हा, पप्पाकडे बघत बसलो. डिलीट केलं बहीण, तेव्हाच डिलीट केलं. जाऊ दे, आपण बी लिमिटमध्ये राहू हो गाईस, जास्त बघ करू नये. ठीक आहे बाईज, गाईज बाय. 1 वाजता भेटूया, आमचा पेपर झाला की. Bye bye. आमचा पेपर एक नंबर गेला बघा, आउट ऑफ. आणि आमचे जे धनश्री मॅम आहेत ते आले आम्हाला वायवा घेण्यासाठी. ते धनश्री मॅम जे आम्हाला सोडून गेल्या होत्या, सेकंड इयर चालू झालं की ते मॅडम आले वायवा घ्यायला. त्याच्यानं आज जे आहे थोडी खुशी आहे थोडी चेहऱ्यावर.
हे काय नवरी नवरदेवाला बसवायचं निघाले का काय पण असं?
बघू.
काय करायला?
लय भारी वाटते ते, गोल गोल फिरते ते, गोल गोल फिरते.
हो, ते फायर लावून.
बाकी काही आमच्या क्लासमध्ये बोर्डवर काय घातले दाखवतो तुम्हाला एक मिनिट हा. स्वच्छ भारत अभियान. लहानपणी आम्ही असे स्केच काढावायचे ते झाडाचे, ते बघा. काय झालं माहिती आहे काय? हे टेबल हे काय सृष्टीनं काय केलं माहिती आहे का? हे टेबल पूर्ण पायावर टाकली. हे बघ, हिला बी लागून घेतलंय आणि माझ्या पायावर बी पाडले. मला ते लागलं नाही पण लई जोरात पडली बहीण, खरं म्हणायलो का. हो, अशी उभी पडली पायावर, खरं म्हणायलो.
इथं लागलं, बोटाला लागलं.
नको सांगू.
बोटाला लागलंय.
खर्चाटले नाही, निघाले का?
बोटाला लागलं का?
बोटाला इथं लागला, अशी पडली अशी उभी.
असं हाड मोडला वाटायला बोटातला.
किती म्हणा अगं, एवढं कोण हे करते बरं? मी फ्री फायर खेळतो, 10 मिनिटं बाकी होते म्हणून फ्री फायर खेळतो बरं. चल्ला चल्ला करायला परेशान करायला उगा बिनकामी. दे मारून घेतली स्वतःला बी, मला बी मारली.
आता मजा पार पाडली.
हिच्या बी पाडतो.
तुला मग काय म्हणून पाडली तू पाटी? ती काय म्हणून पाडली सांग की मला.
वर करून बघायला.
तू तू किती वाजले? किती मिनिटं राहिले? लय दुखायला लागलं माय, खरं म्हणायलो. संजूला सांगतो काय. हे बघा, हे ब्लड टेस्ट प्रॅक्टिकल करते.
ए सुरू, लई रक्त निघाले का हे बाबा सगळं.
पागल आहेस का तू? तू काय? तुझ्या अंगावर कसं काय पडलं ते? तुझ्या पायावर कसं काय पडलं ते? स्वतःच पाडून घेतली गाईज, बघा की.
ए, अरे, अरे, तुझ्या पायावर पडल्याचं तिला रक्त चालवलं.
हे काय करायली बघ की ते.
अगं उठ ना.
हा. गाईज, तुमच्या चक्करमध्ये माझा फोन पडला. चले चले की आता. सृष्टी एकदा, सृष्टी दाखव एकदा.
हिला रक्त किती आहे? लावू का रुमाल लावू?
आ बापू, अरे बापू, अगं रक्त गळायला का काय तर लावलं तिथं. हे कॉटन लावूया, खाली चल का लॅबमध्ये चल, लॅबमध्ये चल. हे घे, हे कपड्यानं पुस, हे घे आणि पुस.
थांब थांब.
आम्हाला हसू यायला गाईज, काय म्हणा आता.
हा, गेला की ग, कोरडं झालं रक्त गेलं.
गेला. किती वाजले आता? पेपर आहे गाईज आमचा, आमचा वायवा झालेला आहे.
इथं टाकू का थोडंसं?
2 ते 3 घ्या, 3 वाजता सोडून द्या गं माय, खरं गं माय, उगं बसून राहिले.
लागले तर बघू नको आधी, हे बघ.
म्हणून माय केस कसे व्हायले का बघ की, हे बघ की शिरे, बघ की झाडू सारखी झाली आहे बघ की. कॉटन घेऊन आली. बँडेज बी आहे. अरे बाई, बँडेज बी आता करा करा, मर्डर करूया आता, मर्डर डायरेक्ट डायरेक्ट मर्डर करूया. बँडेज आहे आता. बाई, यांची रिॲक्शन बघा. मी पाडलो. काय करायली? उठ उठ लवकर, पागल झाली का? गाईज, कशी बसली बघा मांडी घालून. उगा तू हाताने वाढवायली शिरे ते बँडेज आणि ते आणून उगा बिनकामी. काय करत ना ती बँडेज.
बँडेज लावता येते की नाही?
बसली खाली.
नाही बस.
घेऊन जाय घरी, घरी घेऊन जाय कॉटन.
ते कॉटन घेऊन जा, तुला पाहिजे होता जास्त.
कापूस लागेल जाय.
मला पायाने लिहिता
गाईज, फायनली जे आहे आमचे पेपर सेमिस्टरचे सगळे संपले. थर्ड सेमिस्टर जे आमचं समाप्त झालेलं आहे. इथं एक लास्ट पेपर आहे 10 तारखेला. ते एकदा झाले की मग काम खल्लास. आता आमचं 15 डिसेंबरला जे आहे फोर्थ सेमिस्टर चालू होणार आहे. तर आम्हाला प्रश्न पडला की बा कॉलेजवाल्याने सुट्ट्या का दिल्या नाही, इतक्या लवकर आमचं फोर्थ सेमिस्टर बी चालू करायला येतं. तर ते काही असू शकते रिझन त्याचं बी, जाऊ द्या, आपण ते एवढं कुठं लक्ष देत बसूया. तर मी जे आहे माझा आमचा क्लास लवकर सुटला, आमचं वायवा ते लवकर झाला होता. बाकीचे श्रेया ते जे आहेत कॉलेजमध्ये जायचं अजून. मी आता चालले, मला जायचं इथून डॉक्टर लाईनला, तिथून मग घरी जायचं आहे. की पुढे ब्लॉगमध्ये बघा काय काय होईल ते. तसं तर मी ब्लॉग समाप्त करा म्हणाले बघा की समाप्त करू काय ते. So thank you so much for watching video. Next ब्लॉगमध्ये. आणि माझे केस बघा काही झाडूसारखे झाले. केस स्मूथ कसे करायचं सांगा मला कमेंटमध्ये. Bye bye, see you.